मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सर स्वागत आहे. अ, पुंडलिक आहे आज आपल्याला ह्या गावाविषयी मार्गदर्शन करणार आहे. बाबा, हे गहू कोणत्या कोणता आहे?
हो का?
हा.
आज इथे एकशे दोन.
आज किती दिवस झाले बाबा याला लावून?
याला पंधरा दिवस.
अ, पंधरा दिवस. बाबा नाही गहू एवढा मोठा कसं झाला मग पंधरा दिवस झाले ते?
मोठाला तर मग त्याला खत दिलं ना आम्ही.
आ, कोणतं खत दिलं बाबा?
ते काय म्हणते त्याला,
काय म्हणत्या?
हे कोरबंडल.
का कोरबंडल हे कोणतं खत आहे बाबा?
कोरबंडल आहे ते.
आहे का? कसं आहे, कशी लागवड केली बाबा याची मग?
मशीननं पेरलं.
मशीन ट्रॅक्टर ना का?
ट्रॅक्टरनं.
किती एकर लावलं बाबा मग हे?
हे लावलं चार एकर.
अ, कि- किती उत्पन्न होईल बाबा तुम्हाला याच्यात?
आता उत्पन्न होईल समजा एकरी पंचवीस क्विंटल.
एवढं कसं का होईल बाबा पंचवीस क्विंटल?
मग होतं तेवढं.
हां, कसं का मग आता याला कोणतं कोणतं खत दिले?
याला ख खत देऊ ना, युरिया देऊ, अजून दुसरं देऊ.
हां, अजून दुसरं कोणतं?
अठरा अठरा दहा.
औषध कोणतं कोणतं मारणं नाही?
औषध नाही मारलं.
मारणं नाही मग औषध त्याच्यावर?
औषधाची काही गरज नाही पडली त्याला यंदा.
मग त्यांना शेक
त्यांना आपल्या वावरात गवतच होत नाही.
कसं काय बाबा?
मग त्याला उशिरा पाणी देतं.
तुमच्या वावरात कसं काय गवत होत नाही?
म्हणजे पहिल्यांदा पेरला का मग त्याला पाणी उगून पंधरा दिवस द्यायचंच नाही, सात आठ दिवस.
हां, म्हणजे गहू लावल्याच नंतर पंधरा वीस दिवस पाणी द्यायचंच नाही?
हां, म्हणजे ते गवत गाबुटी होऊन जातं.
हां, आणि मग म्हणजे लावल्याच नंतर किती दिवस पाणी द्यायचं नाही?
आणि मग एक दीड हप्ता.
एक महिना डायरेक्ट?
नाही नाही, ब बारा तेरा दिवस.
हां, पाणी द्यायचं नाही का मग त्यानं काय होतं?
नाही, त्यानं ते गवत उगाच तर ते गवत लगेच मरून जातं.
मग गव्हाची लागवड कोणत्या महिन्यात केली जाते बाबा?
मग गव्हाची लागवड, गव्हाची लागवड दिवाळी झाल्यावर.
हां, मग पुरी शेती किती बाबा तुम्हाला?
आहे पंधरा एकर.
मग तुम्ही ही शेती आता क पुरा किती खर्च आहे बाबा तुमच्या शेतीला?
शेतीला खर्च बराच येतो.
नाही, आता किती होत तरी पुऱ्या पंधरा एकर शेतीला?
पंधरा एकर खरीपाला काही आला
नाही, को- कोणत्या दोन्ही बी?
दोन्ही बी एक लाख रुपये खर्च येतो.
हा, नाही, पुरं डायरेक्ट बरसातीपासून नागा टोट्या आपले मक्का खायला खत बी औषध काय तणनाशक पुरं डायरेक्ट
मग तर लय येतो दोन एक लाख रुपये.
म्हणजे एवढा. प पहिले कसं वाढतं बाप तुम्ही पहिल्या जमान्यात पहिल्या काळात कसं वाढतात मग एवढी जमीन?
पहिल्या काळात तर बैला ना आणि आम्ही बैल नांगर
कशी कशी आणता बाप पहिले मग? कशी कशी झोपात आहे बैल तेव्हा?
चार लाख पायटस मग दहा वाजालो.
हां, किती वाजेला खाणार आहे? किती एकर आणता बाप तेव्हा बायला मग?
बैलानं काय अर्धा एकर.
अर्धा एकर. इतकं इतकं कमी कसं काय बाबा?
मग बैल किती गोडती.
एवढेच. आणि मग पहिले खर्च किती येतात बाबा पुऱ्या पंधरा एकराला एकरामध्ये?
पहिला खर्च कमी आहे, गा घरातले बियाणं आहे,
हां, किती खर्च येतात तरी मग?
त्याला खर्च कमी आहे.
मग उत्पन्न किती होत बाबा?
उत उत्पन्न तर वांधा नव्हतं आम्हाला.
कस काय उत्पन्न तरी किती होतं मग?
हां, मग चार एकर बाजरी पेरली की दोन गोण्या.
आ- आणि खर्च किती येतात बाबा मग?
खर्च नव्हताच त्याला.
कत्तही नाही, काहीच नाही.
हां,
आणि प पहिल्याचा पहिले जमाना चांगला बाबा का आता हे चांगलं आहे आताचं?
पहिला जमाना चांगला होता.
कस काय बाबा पहिले जमाना का चांगला होता?
पहिल्या जमान्यात म्हणजे एकदम अं, धान्य चांगलं होतं.
कस काय बाबा धान्य कसं चांगलं होतं?
धान्य म्हणजे स- रासायनिक खतं नव्हतं त्याला.
मग आता काय झालं?
आता काय झालं, आता पाणी बाटलीत पिणं पडू राहिलं.
का- पहिले कोणतं होतं बाबा?
पहिलं कुठं पाणी पिलं चांगलं लागे.
<laughs> आणि मग आता
आता कुठं पाणी पिलं की मग ते म्हणतो मावा घस्सा धरला.
अं, अं, तुमचं काय म्हणणं आहे मग?
<laughs> मी हे तणनाशक बंद करायला पाहिजे.
हां, अजून
तणनाशक बंद झालं तरच माझ्या याला येईल, नाही तर मग पाणी दूषित झालं.
तणनाशक तणनाशकमुळे दूषित झालं पाणी आणि दुसरे औषधं मारले जातात बाबा हे.
दूषित झालं. दुसऱ्या औषधाचं चांगलं आहे, पण मग तणनाशकमुळे हे काय होऊ राहिलं, तणनाशकमुळं जमिनीची पी ही उतरू राहिली ना.
हां, उतरू राहिली का?
हां, पोत.
तुम्ही क- बाबा मग प- आता पहिले हिर आता जी हिर करायची ना समजा, आता एक सात आठ दिवसात कोकलींना हिर होऊन जाते. पहिले किती दिवस चालायचा एक हिर करायची म्हटलं
पहिली हिरसाली ब बाबा खंडाला लागला तर लोकांच्या राज्यात हो आहे ना.
<laughs> म्हणजे कस काय बाबा?
मोटावर काढे ना ती.
तरी किती एका व- एका वर्षात किती वाजाय मग हिरता?
एका वर्षात लय झाली ते एखादा पुरुष करी ती.
आणि मग आता कशा मोटरा ते बाबा, पहिले कसं होत मग? पहिले पाणी भरतो शेतीला.
मोठा ना.
आता कसं पुरं वावर चालू राहतं बाबा, पहिले इतकं पुरं चालू राहत मग?
नाही नाही,
मग पहिले किती चालू राहत बाबा?
पहिलं काय थोडंफार आपलं दांडानं पाणी गेलं तेवढं पेरली, बाकी तसंच.
बाकी आणि बरसातीचा माल कोणता कोणता राहता बाबा तेव्हा?
बरसातीचा माल द्या निळवा ज्वारी,
अजून अजून काय कराय बाबा पहिल्या जमान्यात बरं तरी बी?
कुलती हुलगा. पहिल्या जमान्यात साळ, बाजरी,
अजून अजून कोणतं कोणतं धान्य राहतं बरं पहिल्या काळात?
मग ती बारकी सरकी.
मग आता बाबा ही मक्का सरकी हे कधी बसून आलं समजा आता तरी?
हे नंतर आलं.
ही मक्का किती वर्ष बसून आली बा समजा?
ही मक्का आली समजा
किती वर्ष आधी आली समजा? दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष मक्का.
वीस एक वर्षापूर्वी.
मग तेव्हा मक्काच थैली केवढी होती?
तेव्हा काय ब दोन तीनशे रुपयाला मिळेल ती.
अं, मग आता तर पै आता खर्च बी जादा आणि उत्पन्न बी एवढंच निवडाल, मग कसं काय म्हणणं तुमच्या ह्याच्यावर?
उत्पन्न उत्पन्न आहे, पण मग भाव कुठे त्याला?
मग तुम्हाला काय भाव लागतो मग?
भाव दोन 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 अडीच हजारच्या पुढे गेली तेव्हा पुढे ती.
आता मक्का बाबा स- सतरा अठराशे रुपये चालू आहे. पहिल्या काळात काय भाव होता मक्का मग?
मक्का पहिली तरी दोन हजारच्या पुढे गेली ती ना मक्का.
तवा निघल्या निघल्या.
हां, नाही आता कुठं भाव आहे तिला मक्काला?
हां, नाही आता जेव्हा मक्का निघली ना तेव्हा काय भाव होता मक्काला?
आठशे रुपये मागी.
आणि आणि त्याच्यात कापूस कधी आला मग?
हां, कापूस तर कापूस आणि मक्का संगत आली ना.
कापूस कधी आला? अन कापसाला काय भाव होता मग?
कापसाला होता हजार सातशे आठशे रुपये.
मग त- आता कापूस डायरेक्ट सात आठ रो सात आठ हजार रुपये क्विंटल आहे, तरी बी आता पुराल नाही. मग तुम्हाला पहिले कसं काय पुरायचं शेती करायला?
खर्च कमी होता ना.
हा, मग तरी बी खर्च लागतच असं ना आज थोडे.
खर्च कमी होता ना. नाही, पण कमी लागे ना.
पहिले काय रोजंदारी होती बाबा?
पहिली काय, पहिली सुरुवात तर लई कमी होती.
किती होती?
माणसाची दोन रुपये, बायाची रुपया.
हां, अजून मग तेव्हा किराणा सामान का कसं कसं होतं बाबा?
किराणा सामान स्वस्त होतं तेव्हा.
हां, स्वस्त कसं?
पाच रुपये लिटरचं राखेल होतं.
हां, मग अजून
केलं होतं.
मग तुमचं म्हणणं बा आताचं कोणतं धान्य पुरत नाही समजा खायला?
नाही नाही.
आणि पहिले कसं पुरायचं बाबा मग?
पहिलं पण जास्त हे होतं ना.
मग पहिले सगळ्याला धान्य व्हायचं का? आता कसं सगळ्याला माल होतो तसं तेव्हा सगळ्याला व्हायचं का पहिले?
हं. सगळ्यांना नाही होईना.
मग
ज्याचं थोडंफार बागायती केलं त्याचंच होई.
आणि बाकी?
बाकी तसेच.
आणि बाबा पहिली हिर कशी खांदल्या जाता?
हिर प बैलावर मग साबड्यानं काढी.
मग पहिले किती किती जनावर बाप तुमच्याकडे? ढोरं कोणती कोणती पहिले किती ढोर?
दोन चार गाई, चार बैल,
अजून
अजून बकऱ्या.
बैल कोण ठोलते बाबा मग?
मग आवताला लागे नाही घेते.
मग ते बैल काही झुपल्या जाता बाबा आपल्याला?
आवताला झोपणंच पडे, झोपणंच पडे ते.
हा, मग पहिले बैल कसे राहता? पहिले बैल चांगले होते का आताचे बैल चांगले?
नाही नाही, पहिले बैल चांगले होते.
पहिले कसे बाबा बैल आणि मग आताचे हायब्रेड आहे का?
गावरान बैल होती पहिले. आता हायब्रीड शिंगले.
कस काय
काही कामाची बैल नाही.
कस काय बाबा?
खिलारी निघली, ती निघली.
मग तुम्ही कोणते बैल वापरता बाबा?
आम्ही गावरानच वापरतो.
आहे पण तुमचे बैल कुठे ते?
हा, ठीक आहे.